महाराष्ट्रातील पंचेचाळीस जागा आपण जिंकतोय, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोळे यांचं वक्तव्य. पहिल्या टप्प्यातील सगळ्या जागा आपण जिंकतोय, नितीन गडकरी निवडणूक हरणार, नाना पटोले. आपण दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील जागाही जिंकतोय, पटोले. मी कैलास गोरंट्याल यांच्याकडे खासदारकी लढवावी अशी इच्छा व्यक्त केली होती. चर्चा करून एकीकडे साहेब तर दुसरीकडे कल्याण करणार कल्याण काळे असा फरक आम्ही केला. रावसाहेब हेच हवेतच राहतील, त्यांची सामान्यांशी कधी नाळच जुळली नाही, पटोले यांचा हल्लाबोल. महाराष्ट्रातील पंचेचाळीस जागा आपण जिंकत असल्याचा विश्वास काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोळे यांनी व्यक्त केलाय. जालना लोकसभेचे मविआचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचारार्थ ते आज जालन्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. नागपूर विभागातल्या निवडणुका झाल्या, त्या ठिकाणी पाच पाचही जागेवर महाविकास आघाडीचे उमेदवार होते. त्या पहिल्या टप्प्यातील सगळ्या जागा आपण जिंकत असल्याचं सांगत नितीन गडकरी निवडणूक हरणार असल्याचं वक्तव्य नाना पटोळे यांनी केलंय. नांदेड, परभणी, हिंगोलीसहित दुसऱ्या टप्प्यातल्या सगळ्या जागा महाविकास आघाडी जिंकत असल्याचा विश्वास पटोळे यांनी बोलून दाखवलाय. आपण तिसऱ्या टप्प्यातील जागाही जिंकत असून यंदा मी कैलास गोरंट्याल यांच्याकडे खासदारकी लढवावी अशी इच्छा व्यक्त केली होती. त्यांनी मला वेगवेगळी नावे सुचवली आणि चर्चा करून एकीकडे साहेब तर दुसरीकडे कल्याण करणार कल्याण काळे असा हा फरक आम्ही केला असं पटोळे म्हणालेत. रावसाहेब हे हवेतच राहतील, त्यांची सामान्यांशी कधी नाळच जुळली नाही असं म्हणत काळे महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्यावर टीका केली आहे. कल्याण काळे हे जमिनीवरचे कार्यकर्ते आहेत, त्यांना उमेदवारी देण्याचा निर्णय पक्षाने घेतला असं पटोले म्हणालेत. यावेळी जालना लोकसभेचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे, आमदार कैलास आमदार राजेश टोपे, आमदार कैलास गोरंट्याल, शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर निसार देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर आज सकाळपासून आम्ही बारामती लोकसभेच्या आज शेवटचा दिवस होता, तिथे एका सभेला गेलो भोरमध्ये, तिथून आम्ही कोल्हापूरला गेलो, कोल्हापूरचा पण आजचा शेवटचा दिवस आहे, तिथून कार्यक्रम करून आता आपल्या जालना या ठिकाणी आलो. अजूनही दोन ठिकाणी पुढे सभा आहे, त्यामुळे आम्ही थोडक्यात या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करूनच पुढे जायचा निर्णय घेतला आणि त्यामुळे आपल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी ही सभा आपण या ठिकाणी बोलावलेली आहे. खरं तर ज्याप्रमाणे सगळ्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे, आपलं पहिले नागपूर विभागातल्या निवडणुका झाल्या, त्या ठिकाणी पाचही जागेमध्ये आपले काँग्रेसचे उमेदवार होते, महाविकास आघाडीचे उमेदवार होते. पाचही जागा आपण पहिल्या टप्प्यातल्या जिंकतोय आणि गडकरी सुद्धा निवडणूक हरणार. दुसऱ्या टप्प्यामध्ये पुन्हा अमरावती विभागाच्या निवडणुका झाल्या, तिथेही पाच जागा होत्या. आपली इकडली नांदेड होती मराठवाड्यातली, या त्याही पाच आणि नांदेड आणि परभणी आणि हिंगोली दुसऱ्या टप्प्यातल्या या सगळ्या जागा आपण जिंकतोय नांदेड सहित. आणि आता तिसऱ्या टप्प्यातल्या मी परवा लातूरमध्ये होतो, सोलापूर, कोल्हापूर आणि बारामती असेल, अशा खूप जागा आता तिसऱ्या टप्प्यातल्या आहेत. या तिसऱ्या टप्प्यातल्याही जागा आपण महाविकास आघाडी म्हणून जिंकतो आहे. राज्यामध्ये पंचेचाळीस जागा आपण जिंकतो आहे, पण ही जागा जी आहे जालन्याची ही चौथ्या टप्प्यातल्या निवडणुकीत आहे. आपल्याला पहिले सगळ्यांना म्हणजे जसं कैलाश मगाशी म्हणाले, मी कैलाशलाच म्हणालो की तू लोकसभा यावेळेस लढ, कारण की आता तुम्ही तीनदा आमदार झालात, आता तुमचं प्रमोशन झालं पाहिजे. जालन्याच्या तुमच्या लोकप्रिय आमदाराचं प्रमोशन करायची म्हणजे मी इच्छा व्यक्त केली होती, पण आता कैलासजीने सांगितलं की मला उभं नाही राहायचं आहे लोकसभेसाठी. त्यांनी मग राजेंद्र राग असतील, डॉक्टर कल्याण काळे असतील, अशा लोकांची नावं सुचवली. मग अशा सगळ्यांची चर्चा करून विलास होताळे साहेब पण होते त्याच्यात, आणि अशा सगळ्यांची चर्चा करून मग अखेर शिक्कामोर्तब एकीकडे साहेब आणि एकीकडे तुमच्याकडे कल्याण करणारा माणूस कल्याण काळे, असा हा दोन फरक आम्ही केला. कारण की ते रावसाहेबच राहिले, ते हवेतच राहिले इतके वर्ष, त्यांचा सामान्याशी कधीच नाळ जोडलेली नाही. पण आपला कल्याण काळे हा जमिनीवरचा कार्यकर्ता, याला जालन्यातून लोकसभेला निवडून पाठवायचा हा निर्णय पक्षाने घेतला आणि डॉक्टर कल्याण काळेला आपण तिकीट दिली. आणि ज्या दिवशी फॉर्म आपण भरला त्या दिवशी आपले माजी मंत्री अमित देशमुख साहेबांना मी जाणीवपूर्वक त्यांना सांगितलं की आपण जा या फॉर्मला, कारण की मला दुसऱ्या सभा होत्या. आणि त्या दिवशी मी आपण सगळ्यांची महाविकास आघाडीची सगळी मंडळी आणि ज्या पद्धतीने गर्दी होती आणि स्वतःहून कल्याण काळेंच्या फॉर्म भरण्यासाठी लोकांची गर्दी पाहिली आणि त्या दिवशी शिक्कामोर्तब झाला की कल्याण काळेच्या रूपाने महाविकास आघाडीचा उमेदवार जालना लोकसभेतून निवडून जाईल, अशा पद्धतीचा संदेश आपण सगळ्यांनी दिला.